राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून संयुक्त महाराष्ट्र गौरव रथ यात्रेचे मिरजेत आयोजन. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी शुक्रवारी जयसिंगपूर येथे संयुक्त महाराष्ट्र गौरव रथ यात्रा सांगली जिल्हा पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केली. त्यानंतर शनिवारी आमदार इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वात सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जवाहर हायस्कूल मिरज येथून ही रथयात्रा मिरज शहरात विविध ठिकाणी निघाली. यावेळी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. हजरत मीरासाहेब दर्गा मिरज येथेही भेट देण्यात आली. पुढे लक्ष्मी मार्केट मिरज मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास, मिरज येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. महात्मा बसवेश्वर चौक येथे अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, प्रदेश सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी, सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, अतहर नायकवडी, महिला शहर जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, मिरज विधानसभा अध्यक्ष महादेव दबडे, हर्षल सावंत, शंकरबापू गायकवाड, तालुका अध्यक्ष देवजी साळुंके, राजू शेख, अमित सनक्के, सुवर्णा पाटील यांच्यासह जिल्ह्यातील अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.